अप्रतिम.
आज्ञाधारक पत्नी आहे का नाही ते सांग.
एकदम 100%, 100%.
हा? म्हणजे तुमचा शब्द
कौतुकास्पद काम केलं बरं का तुम्ही.
आवडले का? हो. घालून दाखव बरं जा.
छान आहे. मस्त छान. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि पाहत असाल तुम्हाला काय दिसते समोर, तर मस्त छान मेंदूवडे आणि ते पण घरच्या घरी आणि 10 ते 15 मिनटामध्ये हे मेंदूवडे तुम्ही करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल उडदाचे वगैरे केले तर उडदाचे वगैरे असे काही नाही, हे रव्यापासून केलेले मेंदूवडे आहेत. तर तुम्ही म्हणताल रव्याचे मेंदूवडे कसे केले, तर जो रवा असतो, एक वाटी रवा घ्यायचा. आता याची रेसिपी तुम्हाला सांगते. एक वाटी रवा घ्यायचा, स्वच्छ चाळून वगैरे घ्यायचा आणि त्याच्यानंतर मस्त 2 ते 3 वाट्या गरम पाणी उकळू द्यायचं आणि कढईमध्ये ते रवा आपण बेसन कसं करतो तसं हटून घ्यायचं आणि मग त्याला गाठी वगैरे काही होऊ द्यायच्या नाही. खूप छान त्याला शिजवायचं आणि तसंच म्हणजे शिजवायचं म्हणजे ते पाण्यामध्ये हे होऊन जाते, सुकून जाते पाणी आणि त्याच्यानंतर 10 ते 15 मिनटं त्याला तसंच झाकून ठेवा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तुमचं तांदळाचं पीठ टाका, ओवा टाका, जिरे टाका, मग कोथिंबीर टाका आणि चवीनुसार मीठ टाका आणि हे सर्व मिश्रण मस्त चुरून घ्यायचं 10 मिनटाच्या नंतर आणि 1 चम्मच त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि खायचा सोडा टाकायचा. आणि 10 ते 15 मिनटं झालं की चुरून वगैरे झालं की मस्त आपण जे मी करून ठेवलेले दिसत आहेत तुम्हाला प्लेटमध्ये तशा आकाराचे शेंगोळे जसं करतो तसं छानपैकी आपण वडे बनवून ठेवायचे आणि छान मस्त तळून घ्यायचे आणि कुरकुरीत एकच नंबर होतात. आणि त्यातले त्यात त्या बाजूला तडका देते मी, कशासाठी तर चटणीसाठी. तर ती चटणी केलेली, एक चांगलं नारळ घेतलं, नारळ ओल्या नारळाची चटणी केलेली, नारळ फोडलं आणि ते नारळ, 2-3 हिरव्या मिरच्या, त्यात जिरे, कोथिंबीर आणि तुम्ही फक्त जिरे, मोहऱ्या आणि कोथिंबिरीचा तडका टाकलेला आहे त्याच्यावर. आणि ते मिक्सर वाटतं ते मिश्रण घेतलं काढून, थोडंसं 2 चम्मच दही पण टाकायचं त्यात. आणि एकच नंबर हॉटेलपेक्षाही चांगली चटणी होती ओल्या खोबऱ्याची म्हणजे नारळाची. आणि ती खूप सोपी आहे. ते नारळ मिक्सर वाटं काढायचं, त्याच्यात हिरव्या मिरच्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिरव्या मिरच्या, लसणाच्या 1-2 पाकळ्या टाकू शकतात आणि चवीनुसार मीठ. आणि ते मिश्रण काढल्याच्या नंतर एकच नंबर असा तडका द्यायचा आणि तुमचे घरचे घरी मस्त छान चवीदार लेकरांना टिफिनमध्ये पण देऊ शकता आणि घरी पण खाण्यासाठी असे छान मेदुवडे बनवू शकता. आता हे मेदुवडे मला तर खूप आवडले होते, कारण की माझ्या मैत्रिणीने मला डब्यामध्ये पाठवून दिले ते, तर तिचे आवडले तिला लगेच मी 10 मिनिटामध्ये रेसिपी विचारली आणि साहेब ड्युटीहून यायच्या अगोदर मस्त छान मेदुवडे करून ठेवले आणि विशेष साहेबांना पण खूप आवडले. पहा साहेब कसे बोलतायत.
गरमागरम.
आता दुसऱ्या वेळेस बिलकुल म्हणायचं नाही.
आहा, अप्रतिम.
आज्ञाधारक पत्नी आहे का नाही ते सांग.
एकदम 100%, 100%.
हा? म्हणजे तुमचा शब्द
कौतुकास्पद काम केल्यावर का तुम्ही.
बरं कसे झाले ते तर सांगा.
आणि तुला शाबासकी देऊन गेलो ना, फारच बढिया.
Thank you, thank you. खा खा, आता मी गरम गरम आणून देते.
येस येस. हा भाई, हो बोललो.
हे बघ आर्या, तुझ्यासाठी काय आणलं.
काय आणलं?
पा आर्या पण स्कूलमधून आली आणि मम्मी पण ड्युटीवरून आली आणि दोघी पण आम्ही एकदाच आलो. आज कस काय योगायोग झाला आर्या? माहित नाही, माहित नाही. चला चला मध्ये मग आता पटकन. तर यामध्ये आर्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, सरप्राईज गिफ्ट आहे. पाहू आर्याला आवडते का नाही आणि तुम्हाला पण आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. मी दाखवते तुम्हाला पण काय काय आणलं. स्माईल बिल देऊन दाखवायचं तुला काय?
हो.
तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठीच.
हां.
काय?
दाखवत आहे तर तुमचं असं का माझं असं?
तुझ्यासाठी मस्त आर्यासाठी टी शर्ट आणलं.
यूज करायला का?
यूज करायचं असते. हा? आवडले का?
हो.
घालून दाखव बरं, जा जा चेंज कर, हे काढ आणि ते घाल. फास्ट पाहू येते का बरोबर. त्याच्यानंतर हे कशाला काढलं, अगोदर घालून बघ म्हणलं होतं ना.
त्याच्यानंतर हे टी शर्ट आणलं माझ्यासाठी, कुर्ती टाईप. त्यानंतर एक ड्रेस आणला, ते पण माझ्यासाठी. कसं वाटतंय घातल्याच्या नंतर बघूया. मस्त. त्याची ओढणी आणि हा पॅन्ट. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आली का आर्या? आर्याचं टी शर्ट कसं दिसतंय बघूया. उघड बघू. भारीच दिसायले ना. खाली कर ना, एवढं कसं वर केलंस? लॉंग. अगं मुद्दामच लॉंग आणलं, म्हणजे तुला विंग बी करता येते आणि असं बी करता येते. भारी दिसायले. कलर यात येलो पण होता, अजून एक पिंक होता, येलो होता. मी म्हणलं पिंक तुझ्याकडे 2-3 झालेत ना, हा नव्हता काय. हो, आवडलं का नाही?
हो.
उगं खोटं खोटं.
नाही, खरं आवडलं.
आणि माझं?
वाव,
आणि हा वाला ड्रेस
खूपच छान.
आता हे सामान आणलेलं शौर्याला सांगू नकोस.
नाही.
<laughs> ती म्हणायची मला का नाही आणला काय, कळलं का? चालतंय मग आता.
आर्यासाठी माझ्यासाठी शॉपिंग मी सेलूमध्येच केली आणि ती पण ड्युटीहून येता येता खूप दिवस झालं तिला टी शर्ट घ्यायचं होतं. आज वेळ होता म्हणून टी शर्ट आणि मला पण ड्रेस आवडला, हा मी घातलेला ड्रेस, तर त्यामुळं घेऊन टाकला. आणि हे तुम्ही समोर पाहत असाल तर पार्सल काय आहे, तर खूप दिवस झालं मला गंठल आणि गळ्यातलं ऑर्डर करायचं होतं, पण मला जसं पाहिजे होतं तसं काही भेटतच नव्हतं. मग स्पर्श ज्वेलर्स यांच्याकडं पुणे येथून मी हे ऑर्डर केले. खूप छान त्यांची इन्स्टा ID आहे, तर त्याच्यावर पाहिले आणि मला ही ज्वेलरी आवडली आणि ऑर्डर केली. पण धुकूड मुकूड म्हणजे मनात राहते ना, आपण पैसे तर त्यांना पे केलेत आणि कसे दागिने येतात कसे नाही, क्वालिटी कशी येते. तर यांची क्वालिटी पाहून खरंच मला पण खूप छान वाटलं. म्हणजे जसे आपण पैसे दिलेत तर तशी क्वालिटी भेटलेली आहे आणि खूप मस्त सेट आला आणि रेट पण खूप कमी आहे आणि विशेष सोन्यासारखी फिनिशिंग आहे. हे दागिने सोन्याचे नसून सोन्यासारखेच आहेत, पण चोराची भीती नाही. तुम्ही म्हणता ना आता तुम्हीच पोलीस आहेत आणि तुम्हाला कशाची चोराची भीती, पण खरंच खूप चांगलं लग्न कार्यात घालण्यासाठी आणि आमच्याकडे लग्न आहे त्यामुळेच मी ह्या सेट ऑर्डर केलेला आणि खूप छान, म्हणजे जसं मला हवं होतं तसं हे गंठन लॉंगमध्ये पण आलेले आणि दोन्ही ह्याच्या वेगवेगळे कानातले पण आलेले. तर तुम्हाला जर हे ऑर्डर करायचं असेल तर मी कमेंटमध्ये त्यांचा मोबाईल नंबर देते, तर त्यांना तुम्ही DM करू शकता किंवा कॉल करून पण ही ज्वेलरी ऑर्डर करू शकता. खूपच छान आलेली आहे.
हा सेट ऑर्डर करू शकता. आणि त्याच्यावरती हे पहा, सुंदर असे हे चोकर, याची पण क्वालिटी एकच नंबर आलेली आहे. आणि त्याच्यावरचे कानातले हे पहा. तुम्हाला जर हे ऑर्डर करायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर देते. खूप ट्रस्टेड असं पेज आहे आणि हे मी ऑर्डर केले, आमच्या घरी लग्न आहे, त्यासाठी. तुमच्याकडे पण कोणाचं लग्न असेल तर हे असे दागिने नक्की त्यांच्या पेजवर जा, त्यांना फॉलो करा आणि छान छान दागिने ऑर्डर करा. Thank you so much.